लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, Vita, Sangli road, M I D C समोर, कारवे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव चाळीस तेहतीस एकोणसाठ त्र्याण्णव, चौऱ्याण्णव झिरो तीन त्र्याहत्तर एकोणचाळीस सोळा. मॅनेजर कॉन्टॅक्ट नंबर ऐंशी झिरो सात चौऱ्याऐंशी चोवीस पंचवीस. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल.
माझी मुलगी आता दोन वर्षाची झालेली आहे, तरी त्याचा जन्म झाल्यापासून आजपर्यंत मी जन्म दाखल्यासाठी धावपळ करते आहे. त्याची नोंद अजून झालेली नाही. उद्या त्याच्या भविष्यासाठी मला अडचण येणारच आहे खूप. त्यामुळे माझी सरकारला एवढीच विनंती आहे की माझ्या मुलीचं जन्म नाव नोंदणी होऊन त्याचा मला जन्म दाखला मिळावा आणि त्याच्या पालन पोषणाकरता मला सरकारकडून काहीतरी मदत मिळायला हवी.
मुलीचा जन्म कुठं झाला?
मुलीचा जन्म माझ्या घरी डोणज येथे घरी झालेला आहे.
मुलीचं काही नाव वगैरे ठेवलं का अजून का नाही?
ठेवले आकाशने.
फक्त वडिलाचं नाव नाही.
हा.
बरं, मग नाव लावायसाठी काय म्हणले ग्रामपंचायतमध्ये मला?
म्हणजे ज्या वेळेला माझी डिलिव्हरी झाली ते नर्स काय म्हणली, म्हणजे मला कोणीतरी म्हणलेलं की डिलिव्हरी जन्म झाल्यानंतर एक एकवीस दिवसाच्या आत कधीही नोंद करू शकता म्हणून. पण ज्या नर्सने माझी डिलिव्हरी केली त्याला ती काय म्हणली मला, माझी मी तुझं बाळाचा जन्म नोंद करते, तू काही काळजी करू नको असं म्हणल्यानंतर तरी पण मी त्याला वारंवार फोन करून विचारत होते की मॅडम तुम्ही नोंद केलाय का, तर ती मला एक महिना होऊन जाऊस तर सारखं असंच म्हणाली की नोंद झाली आहे आणि तू कधीही जाऊन जन्मदाखला मागू शकते. त्याच्यानंतर मी जन ग्रामपंचायतमध्ये जाऊन तिथं चौकशी केली. मी जन्मदाखला मागायला गेल्यानंतर तिथं कळलं की माझ्या मुलीचा जन्म दाख नोंदच झालेली नाहीये तिथं, त्यामुळे मला दाखला मिळाला नाही.
बरं, मुलगी अं, कोणापासून काय, कोण आहे तिच्या वडील? मुलीचा वडील कोण आहे?
माझ्या माझ्या मुलीचा वडील आकाश कल्लप्पा केदार.
बरं, म्हणजे तुमच्या प्रेम प्रकरणातनं ही मुलगी झाली.
हा माझ्या प्रेम प्रकरणात मी मुलगी झालेली.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.